नमस्कार, सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण शेतामध्ये चिकन 65 बनवणार आहे. हे चिकन 65 सेम हॉटेलसारखे बनते. कमी साहित्यात कमी वेळेत झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चिकन 65 बनवण्यासाठी आम्ही येथे 2 किलो चिकन आणलेले आहे. हे चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. हे बनवण्यासाठी येथे आपण दालचिनी व विलायची छान बारीक कुटून घेतलेली आहे. त्यानंतर लसूणही आपल्याला याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. हे आपल्याला मिश्रण चिकन 65मध्ये टाकायचे आहे. तसेच चिकन 65 हा मसाला लागणार आहे. लिंबू हे आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ आणि 2 किलो चिकनसाठी येथे आपल्याला 4 अंडे लागणार आहे. 4 अंड्यामधील पांढरा बल्क जो असतो तोच आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. अंड्याचा पिवळा भाग टाकायचा नाही. त्यानंतर 2 टीस्पून मैदा, 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर, सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. लाईटली फूड कलर वापरलेला आहे. हे मिश्रण छान आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचे आहे आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. 10 ते 15 मिनिटे हे मिश्रण आपल्याला असेच ठेवायचे आहे. दुसरीकडे चूल पेटलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाले की आपल्याला हे चिकन 65 त्यामध्ये तळून घ्यायचे आहे. हे पहा, तेलाला छान ताव आलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे एक एक करून थोडेसेच पीस या कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. या पद्धतीने वरच्या साईडने थोडेसे तेल आपल्याला टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे चिकन आपल्याला हलकेसे तळून घ्यायचे आहे आणि साईडला काढून घ्यायचे आहे. हॉटेलमध्ये तर आपण नेहमीच जेवण करत असतो आणि पैसे त्याला भरपूर मोजावे लागतात, परंतु सुट्टीच्या दिवशी आम्ही सहजच प्लॅन केला की बाहेर जाऊन जेवण बनवून स्वतःच्या हाताने खायचे. येथे आम्हाला जागाही खूप छान मिळाली होती. साईडला पाणी होते, सुट्टी होती मुलांना, त्यामुळे तेही मस्त मजा मारत होते. पाण्यामध्ये खूप मुले खेळले आणि एन्जॉय करत होते. अशा पद्धतीने मस्त असे स्पृहाचाही एन्जॉय चाललेला होता आणि इकडे आमचे चिकन 65 तयार करण्याचं काम चालू होतं. याच पद्धतीने आपण सर्व चिकन येथे तळून घेतलेले आहे. आता आपल्याला पुन्हा हे चिकन डबल एकदा डीप फ्राय करून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे चिकन आपण हलकेसे तळून घेतले होते आणि पुन्हा जर आपण हे चिकन असे या पद्धतीने डीप फ्राय केले तर ते आतपर्यंत छान शिजले जाते आणि एकदम क्रंची क्रिस्पी होतात. लहान मुले त्यामुळे आवडीने खातात. जर लहान मुले चिकन खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने त्यांना चिकन 65 करून दिलं तर ते आवडीने खातात. म्हणजे चिकन न खाणारेही चिकन 65 अशा पद्धतीने करून दिले तर नक्कीच खाणार. घरामध्ये आपण चिकन रस्सा म्हणा, चिकन फ्राय म्हणा किंवा चिकनचे वेगवेगळे प्रकार करून खात असतो, परंतु बाहेर जाऊन एखाद्या चांगल्या स्पॉटवरती चुलीवरती जर असे चिकन बनवले तर ते खायला खूप छान लागते आणि मजाही खूप येते, मुलेही एन्जॉय करतात. अतिशय मस्त असे हे चुलीवरती आम्ही चिकन 65 बनवले. हा अनुभव काही वेगळाच होता, कारण भरपूर एन्जॉय आम्ही येथे केलेला आहे. मुलं तर खूप आवडीने हे चिकन 65 खात होते, एन्जॉय करत होते. त्यांना कधीतरी बाहेर पडण्याची संधी मिळाल्यामुळे एन्जॉय करून ते चिकन खात होते आणि आम्ही हे चिकन चुलीवर गरम गरम तयार करून त्यांना देत होतो. त्या बच्चे पार्टी त्यामुळे भरपूर खुश होती. हे पहा, अशा पद्धतीने चुलीच्या निखाऱ्यावर आम्ही हे चिकन मस्त तयार केले आणि त्याचा आस्वाद घेतला. तुम्हीही असे हे चिकन घरी म्हणा किंवा वेळ मिळाला तर असे कधीतरी स्वतःसाठी वेळ काढून बाहेर जाऊन असे हे चिकन 65 तयार करा आणि एन्जॉय करून खा, कारण स्वतःसाठीही कधीतरी वेळ काढला पाहिजे. आम्ही ज्या ठिकाणी थांबलो तेथील वातावरण खूप छान होते. Thank you, धन्यवाद.